पत्रकार बंधूंचे संविधान जागर अभियान तर्फे आम्ही स्वागत करतो. संविधानाच्या 75व्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त संविधान जागर अभियानातर्फे उत्तर नागपूरला जे आंबेडकर चळवळीचं एक केंद्र आहे त्या ठिकाणी 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी संविधान मॅरेथॉन आयोजित करण्यात आलेली आहे आणि ह्या मॅरेथॉनमध्ये मोठ्या संख्येने लोक सहभागी होत आहेत. ह्या मॅरेथॉनचे रजिस्ट्रेशन हे ऑनलाईन पद्धतीनं आहे. आजपर्यंत जवळपास 2400च्या जवळ रजिस्ट्रेशन झालेलं आहे. येणाऱ्या 2 दिवसात याची संख्या दुप्पटीनं होऊ शकते. आणि ह्या मॅरेथॉनच्या माध्यमातून ह्या देशाला परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान दिलं त्याची गरज, त्याची सशक्तीकरण, त्याची मजबूती ते व्यवस्थित ह्या देशामध्ये राबवण्यात यावं, हा एक मेसेज ह्या मॅरेथॉनच्या माध्यमातून आम्ही देण्याचा प्रयत्न करीत आहोत. सर्व धर्म समभावची भूमिका जी आमच्या संविधानामध्ये मांडणी करण्यात आली त्याप्रमाणे हा देश चालावा हा एक उद्देश ठेवून संविधान जागर अभियानाअंतर्गत आम्ही ही मॅरेथॉन आयोजित केलेली आहे. ह्या मॅरेथॉन करता ह्या कोणत्या पक्षाच्या किंवा कोणाच्या ही मॅरेथॉन नाही, फक्त याच्यामध्ये आमचे मार्गदर्शक म्हणून त्या भागातील जनप्रतिनिधी ते स्वतःही आंबेडकरवादी आहे, तर त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ही मॅरेथॉन आयोजित करीत आहोत. मागील काही वर्षामध्ये छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, राजर्षी शाहू महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या माध्यमातून जे संविधान आणि यांनी ह्या युगपुरुषांनी जे स्वप्न पाहिलेलं होतं या देशाच्या मांडणीकरता बांधणीकरिता, ते पूर्णपणे उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर जे लागलेलं आहे त्याची एक जनजागृती व्हावी ह्या उद्देशाने आमचे हे मॅरेथॉन आहे. आज या ठिकाणी मी सुरेश पाटील, माजी सिनेट सदस्य नागपूर विद्यापीठ या ठिकाणी उपस्थित, ठाकूर जग्यासीजी, सतीश पाली, दीपक खोब्रागडेजी, विनोद राऊत, सुरेश जग्यासी, सत्यन कोतुलवार, अजय विश्वकर्मा, गौतम अंबादेजी, निषाद इंदुरकरजी, महेंद्र बोरकर, हिराताई गेडाम, स्नेहा निकोसे, आमचे सामाजिक कार्यकर्ते उमेश बोरकरजी, रमेश अंबाडकर, सामाजिक कार्यकर्ते बाबा बोरकर हे या ठिकाणी या पत्रकार परिषदेमध्ये जे रात्रदिवस हे मॅरेथॉन यशस्वी करण्याकरिता झटत आहेत ते उपस्थित आहेत. समोरील पूर्ण माहिती आमचे एक मार्गदर्शक सहयोगी हे देतील असे मी त्यांना विनंती.
सर, धन्यवाद सुरेशजी. भारताचं 75वं अमृत महोत्सव, संविधानाचा अमृत महोत्सव साजरा आपण करतो आहोत. याच्यासोबतच भारताच्या 75वा प्रजासत्ताक आहे. हे साजरं करण्यासोबतच आपल्या देशाच्या बनवण्यामध्ये ज्यांची महत्वाची भूमिका होती ते सर्व महापुरुष महात्मा गांधी, पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, यासोबतच महाराष्ट्र घडवण्यामध्ये ज्या सर्व महापुरुषांची महत्वाची भूमिका होती, छत्रपती शिवाजी महाराज, ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या देशातल्या सर्व लोकशाहीवादी परंपरा यांच्या सर्वांच्या प्रयत्नानं या देशाला संविधान मिळालं, हा देश प्रजासत्ताक मिळालं. आणि त्याच दिवशी हे जे संविधान होतं हे आपल्याच देशाच्या लोकांनी स्वतःला अर्पण केलं. आणि त्या दिवशी हे ठरवलं गेलं 26 जानेवारी 1950 रोजी की या देशातल्या लोकांची जबाबदारी आहे या सर्व महापुरुषांचे विचार पुढे घेऊन जाण्याची, समता, बंधुता, स्वतंत्रता ही मूल्य पुढे घेऊन जाण्याची. या देशामध्ये जात, प्रांत, धर्म, लिंग यावरून कुठलाही भेदभाव होणार नाही हे सांगण्याची, यावर देश घडवण्याची सर्वांची जबाबदारी आहे. हे त्या दिवशी आपण ठरवलं होतं, आपल्या पूर्वजांनी ठरवलं होतं. आणि या सर्व मूल्यांची, या लोकशाहीवादी, संविधानवादी, स्वातंत्र्य, समता, बंधुता या सर्व मूल्यांची पुन्हा उजळणी करावी आणि यासाठी की त्याच संविधानाचा पाया घेऊन हा देश यापुढे पण चालत राहील, याच्यासाठी आम्ही सर्व उत्तर नागपुरातली सर्व संविधानवादी लोक सर्व शाळा कॉलेजमध्ये शिकणारे विद्यार्थी विद्यार्थिनी फक्त उत्तर नागपूरमध्ये नाही तर नागपुरातील सर्व लोक मोठ्या संख्येनं या दिवशी सकाळी 6 वाजता भीम चौकांमधनं आम्ही निघणार आहोत. याच्यासाठी तुम्हाला जे प्रेस कॉन्फरन्स दिलेला आहे त्याच्या मागे हे संविधान मॅरेथॉन कशासाठी हे पण लिहिलेलं आहे. मी ते एक एक करून वाचतो की हे संविधान मॅरेथॉन कशासाठी आहे. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्वप्नातील महाराष्ट्र घडवण्यासाठी आम्ही चालणार आहोत. या देशामध्ये धर्म, जात, प्रांत यावरून व इतर कुठलाही भेदभाव होणार नाही यासाठी आम्ही सर्व चालणार आहोत. भारताची एकता, लोकशाही आणि लोकांमधील बंधुता टिकून ठेवण्यासाठी आम्ही चालणार आहोत. कामगार, कष्टकरी, महिला, युवा या सर्वांना सन्मानाने जगण्याचा अधिकार दिला आहे, त्यासाठी आम्ही चालणार आहोत. या देशामध्ये कुठल्याही 2 किंवा 3 लोकांसाठी हा देश चालणार नाही, तर प्रत्येक छोट्या मध्यम पद्धतीचा व्यापार करणाऱ्याला मुक्तपणे व्यापार करण्याचा अधिकार आहे, त्यासाठी आम्ही चालणार आहोत. देशामध्ये दर 15 मिनिटांनी एका महिलेवर बलात्कार होतो, तर महिलांनी निर्भयपणे व आत्मसन्मानाने जगावे यासाठी आम्ही चालणार आहोत. या देशामध्ये प्रत्येकाला धार्मिक स्वातंत्र्य आहे हे जोरदारपणे सांगण्यासाठी हजारोच्या संख्येने या मॅरेथॉनमध्ये लोक धावणार आहेत, लोक चालणार आहेत. ही मॅरेथॉन सकाळी 6 वाजता या प्रजासत्ताक दिनी 26 जानेवारी 2025 या दिवशी भीम चौकातून सुरू होतील आणि ज्या पद्धतीने मार्ग दिलेला आहे त्या पद्धतीने तो मार्गाने जय भीम चौक यादव नगर इथे ती समाप्त होईल. आणि या सर्व मार्गाने जात असताना मोठ्या संख्येने लोक सर्वांचं या पदयात्रेचं, मॅरेथॉनचं स्वागत करणार आहेत. आणि याच्यासाठी रजिस्ट्रेशन आहे आणि जे कोणी सहभागी होतील त्यांना संविधानाचं एक स्टिकर, एक कॅप देण्यात येईल आणि याच्यासोबतच एक टी शर्ट पण देण्यात येईल. जे सहभागी होतील त्या सर्वांना या पद्धतीनं ही मॅरेथॉन चालेल. ही 26 जानेवारी 2025 ही संविधानाचं 75व्या अमृत महोत्सवी वर्षाची सुरुवात आहे. ही मॅरेथॉन मी जे बोललो, सुरेशजी जे बोलले आणि ते सर्व मंडळींनी जे सांगतायत, त्या मूल्यांची उजळणी करण्याचा पहिला दिवस आहे. संविधान जागर अभियान महाराष्ट्रामध्ये, नागपूरमध्ये या संपूर्ण वर्षभर 26 जानेवारी 2025 ते 26 जानेवारी 2026 पर्यंत विविध पद्धतींचे या पद्धतींचे उपक्रम राबवणार आहेत. हे पहिला उपक्रम यावर्षी आम्ही या पद्धतीने सुरू करत आहोत. धन्यवाद.